अयोध्यामध्ये प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा होणार असून यासाठी संपूर्ण देशात आनंद उत्सव साजरा केला जात आहे. यासाठी नंदुरबार शहरातील डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी आणि शिक्षकांकडून शहरात रामरथाची मिरवणूक काढण्यात आली आहे. विद्यार्थ्यांकडून श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान अशा पोशाख परिधान करून ट्रॅक्टरवर सवार होऊन संपूर्ण शहरात मिरवणूक काढण्यात आली. तर लेझिमच्या तालावर विद्यार्थिनींनी नृत्य करत शहरवासियांचं लक्ष वेधलं. अयोध्यात राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा होणार असल्याने नंदुरबार शहरात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. प्रभू श्रीराम अयोध्यात येणार असल्याने सर्वांच्या मनात आनंदाच्या भावना दिसून येत आहे. मोठ्यापासून तर लहानांपर्यंत सर्वांच्या तोंडावर जय श्रीराम नारा बोलला जात आहे. त्यामुळे नंदुरबार शहरातून शाळेकरी विद्यार्थिनींनी काढलेल्या या रामरथ पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.